नमस्कार मित्रांनो, मी शुभम गावनुक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट स्वर्गनगरी कोकणातून. तर मित्रांनो, आता मे महिन्याचा सीझन चालू आहे, तर आम्ही आलोय गावी सर्वजण. तर आज नदीवर आलोय पार्टीला. तर जाळे पण आणलेत नदीत टाकायला, तर आणि चिकन पण आणलंय. तर हा बघा मस्त नदीवरती आलोय. आता संध्याकाळच्या वाजलेत सहा काहीतरी. तिकडे मस्त, तर तिकडे मस्त चुलीवर पेटवलंय. बघा ही आमची नदी, भारजा नदी. तर बघा परादा आणि परसादा जाळे टाकतात, बाकी जाळे अजून बाकीचे टाकलेत, बाकी अजून बाकी आहेत. बघा तीन बाकी आहेत. तर आलो मेमाच्या गावी, पण आंबे वगैरे काय आहेत, आंबे जास्त नाही त्या वर्षी. तर ते आमचे खूप नदी खोल आहे, तर जास्त आतमध्ये जात नाही आम्ही, बाहेरच टाकतो जाळे. आणि हा आजचा एवढा आपला भरपूर दिवसांनी येईल, त्यामुळे माफी असावी. सध्या मी असतो बाहेर, त्यामुळं व्हिडिओ वगैरे करायला काही जमत नाही. तर आता आलोय मे महिन्याच्या गावी. तर आपला जेवढे दिवस गावी आहे तेवढे आपल्या व्हिडिओ येतील चॅनलवरती. तर संडेला पूजा पण आहे, पूजेच्या म्हणून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील. तर आपला आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर चिकन आणलंय, तर चिकन वगैरे भाजून खाणार आहोत. बाकी काय साहित्य आणलं नाही आम्ही. तर घाईघाईत आलो खाली नदीवरती संध्याकाळी. तर पोरं सर्व जाळी टाकतात, बाकी सर्व काम बाकी आहे अजून माझं चिकनचं वगैरे. तर थोडं हे बघा, ही आमची नदी, भारजा नदी आपली. तर चला मित्रांनो, भेटू आपण, थोडं काम करतो आता. चला मित्रांनो, हे बघा माझ्या हातावर चाललंय. तर मित्रांनो हे बघा मसाला वगैरे भरतोय आता चिकन मध्ये. जाळे तर सोडलेत नदीत, थोड्या वेळाने जाऊ जाळे बघायला. मस्त मसाला लावून घेतोय. हे बघा आपले पीस दाखव बाबा, आपले पीस दाखव भावकी बघ. तर कॅमेरामॅन सुदर्शन गावनुक सोबत शुभम गावनुक. तर भावकीनं कॅमेरा पकडला नाही, शूट करतोय. तो मस्त मसाला लावलाय.
मे महिन्यात म्हणजे मजेचा दिवस. आंबे ना त्या वर्षी खायला परत आंबे आहात.
आहेत थोडे थोडे.
<laughs>
नाही नाही नाही
असलं तर सुबेट कट करून टाका.
नाही बोललं ना.
असं चाललं असं.
तो जवळ घे थोडा. बघा आमचे पीस सर्व झालेत मसाला लावून. तर आता भाजायला सुरुवात करेल. तर संध्याकाळचे वाजलेत साडेसात. मस्त कोंबडी पण आम्ही आंबले आणली आम्ही येताना मस्त जेवायला. मस्त फ्राय करतो खाऊ. बडबडला कोणतरी तो मागायला तो.
हो भाऊजी बस
हा मग तिथे चेक ना. तर मित्रांनो मस्त मसाला वगैरे लावून झालाय आमचा. तर भाजायला सुरुवात केली. एक पीस मस्त झालाय फ्राय. बघा मस्त इकडे ओमकार काम करतोय बघा. घरी कधी काम करत नाही पण बाहेर काम करतात ते बघा मुलं किती कष्ट घेतोय बघा. घाम निघतोय अंगातून. तर बघा झाले रात्र झालेत, पावणे आठ झालेत. तरी अजून थोडं थोडं उजेड आहे. मस्त आता फ्राय सुरुवात केली फ्राय करायला. तर या तुम्ही पण खायला. तर मित्रांनो फायनली आता आपल्या कोंबडी तर भाजून झाले. ते बघा पीस इकडे ठेवलेत, थोडे करपवलेत. मसाला होता त्यामुळं थोडं जास्त आम्ही काही त्याला काही केलं नाही. मस्त थोडं साधंसं मसाला लावले, मसाला वगैरे लावलाय मी. तर बाकी बघा इकडे बसले अर्धे इकडे रात्रीच खेळ झाले बघा. बाकीचे इकडे आहेत, हा एक इकडे आहे, हा बघा एक इकडे आहे. तर बघा परसुदान शिवडे आणला काढून. शिंपळा शिंपळा भरपूर आणल्यास, भरपूर भेटल्या.
भरपूर भेटल्या.
ओमकार काय बोलतो? नाही भेटत, नाही भेटत
पळाला दोन काढून.
नाही का?
बघा थोडं काम बाकी आहे, बाकी सर्व ओमकारने काम केलंय कोंबडी भाजायचं. हा नाही नाही टेन्शन घेऊ नको.
आता
मस्त
दुसरा म्हणतात ना चिनी का तसं झालाय हा सीन.
<laughs> हा ते पाय बघा आमची नदी
हो.
तिथे काय
कसला अंधार झाला बघा. हा
काढू भाई शिजला बघ जरा.
काढ ठेवतो नाही तर मध्ये याच्यावर ठेव, निकालावरती निकालावरती ठेव. हम्म चल. हा अरे कोंबडी एकच पाय होता, लेग पीस आम्हाला एकच भेटला. नाही पाय चार भेटलं.
ते काले गांजा मला ठेव.
कुठं आहे तो, कुठं आहे तो?
ए पाय आठ होते ना.
नाही पाय आठ, मग लेग पीस एकच का भेटला?
तीनच पाय
बराबर
पाय कुठं भाजलेलं?
मस्त.
बाकी
बेचकीवर घेऊन आलाय हे बघा, शिंपळे आणल्यात भरपूर. मासा आहेत काय? असं आम्ही टॉर्च घेऊन येतो मासे बघायला. हे पडदा खाली कोलब्या भेटले असते, इकडे गेला असतं तर. आता उशीर झाला, आता कुठे जायचा? हो बारीक कोलबी. अरे त्या सतीशने आणल्या कोलब्या भरपूर. अरे ह्या रात्रीच्या गरमीला भेटत ना आता. मस्त आहे बघा, पोरं बसली सगळी. हा आमचा भावक्या बघा इकडे बसलाय, कॅमेरामॅन सुदर्शन गावनुक.
तू चांगला बघू इल्ला ना
इथल्या झाल्या काढ. ही करपली ही करपली ही करपली, ही काढ ही काढ ही काढ.
झाली नाही ना झालं
नाही नाही झाला म्हणजे शाप कोलसा झाला तिचा. ठेव बघू नंतर ना.
चांगलं दिसतंय.
जा पडदा तोंड धु. चला
परत काय पाहिजे कांदा हागे
घे तुझ्या वाटणी डब्यात काढून ठेव. मित्रांनो मस्त आता खायला सुरुवात करतोय आम्ही. हा बघ गांजाच आहे, तुला पाहिजे
काल तुम्ही खाता खातो की कालीच
बघू नंतर.
ठीक आहे.
चला तर आम्ही खायला सुरुवात केली. हा बघा ओंकार बघा. <laughs>
चांगला पीस भेटलो.
लेग पीस घे.
घे ना परसुदा बघा, मस्त लेग पीस होता मारतोय. खतरनाक खतरनाक.
मस्त भाजलाय.
चांगला आला काय? होणारच ना, ओंकारने भाजलेत. मग
मग खा पहिला.
मी काय बोललो, एक काउंट ठेव लावड्या तुम्ही सफर भेजे मला आठ ठेवाल हार मारीन मी.
काय पाहिजे? लेग पीस तू
चालू काय पण ठेव.
बस नाही बरोबर.
तर या खायला. हे बघा मस्त आहेत, मस्त भाजलेत, एक नंबर. आता खातो आधी, आपण नंतर बोलू. काय बोलतो, बरोबर आहे ना विषय? बरोबर आहे ना माझा? काय परत बरोबर आहे ना? त्याला खातो नंतर बोलू नाही हे आपल्याला खायला. तर मित्रांनो आता आलो आम्ही जाळे काढायला. तर हे बघा जाळ्यात मासे दाखवतो. हे बघा मासे भेटे ना मला थोडे.
तो पुढचा कोपरा दाखव.
ए ये चल मला टॉर्च होता तू त्याच्याकडे दे.
काढतो पटापट. मग मोबाईल ठेवून येऊ काय बाहेर?
जा.
हा
तिला घेऊन ये, दुसरी टॉर्च आण तुझा.
हे बघा मासे भेटलेत जाळ्यात थोडे. बाकी ओंकार वे तिकडे आहे पुढे, तर आम्ही इकडे थोडे साफ करतो जाळा. एक हात मारतोय. हे बघा मी आलो मोबाईल ठेवून.
एक ओपन ठेव ना.
आ मोबाईल ठेवू ना बाहेर. तर मी आता मोबाईल ठेवतो पहिला, नंतर बुचकाडला तर मोबाईल पण जाईल. बाकी पुढे खोल आहे, खोलमध्ये गेलो तर मोबाईल पण जाईल आपला, व्हिडिओ पण राहील ना, सगळंच राहील. त्यापेक्षा मोबाईल ठेवलेला परवडेल आपल्याला. तर बाहेर आल्यानंतर व्हिडिओ करू आपण. चला
भेटले का?
तर मित्रांनो आता वाजले साडे नऊ रात्रीचे.
तुला दगड आणला जरा पेन फोडायला दगड
तर आता आम्ही निघतोय, घरी जातोय आता. तर मासे भेटले थोडे, दाखवतो. बघा भावकी मासे, भावकी मासे दाखव.
लावल्या पेन फोडायला.
बघा थोडे भेटलेत आता, आहेत दोन किलो ना, दीड दोन किलो आहेत मासं.
हा परत घाबरवतो.
तुला नीट तर दाखव,
पाव किलो भेटले.
तू स्वतः बोलू दीड दोन किलो.
प्लेट मध्ये होतोय बघायला लागतील.
आण चल बघू दे.
मस्त भेटलाय.
चल झाला.
झालं. जाळी टाकली तिकडे, माचो पण आहे. बघा शेवटची शेकोटी घ्या थोडी.
ए कोण का
थांब आलो मी आता.
ओंकार
तर चला निघतोय आता, आता आपण भेटू मग घरी.
थांब,
चला तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे सव्वा दहा झालेत. आलोय घरी. पाऊस भेटला मध्ये, भिजलोय पूर्ण. तर मासे भेटले थोडे, दाखवतोय बघा.
आणि बसू.
एवढे भेटले मासे. शिंपळे आहेत.
बघा, आपल्या गोड्या पाण्याचे मासे आहेत नदीतले.
आम्हाला पण दाखव.
ल- मल्या बोलतात. ही खवल, ही सुतेरी, काय काय तिकडे वाम बोलतात त्याला, वाम वाम. ही सुतेरी. तुमच्याकडे काय बोलतात त्याला नक्की कमेंट करून सांगा मला.
आमच्या सोनूला दाखव.
आणि काय शिंगटी ना रे, हे शिंगटी नाही, हे शिंगटी.
बहुत काटा मारताय भाई.
बहुत काटा मारताय ना, वो काटा ऐसा जलजलता है. <laughs> हा,
शुभमने पण बऱ्याच चिंता काढला.
मी काढले, मी आमच्या इकडे मीच काढल्या सगळ्या.
दाखव आम्हाला, दाखव सोनूला आम्हाला.
हे बघा, काका बसले तिकडे, सोनू बसले. हे बघ, मासे भेटले आम्हाला थोडे. येताना पाऊस भेटला आम्हाला मध्ये, भिजलो.
प्लास्टिकच्या पिशव्या तरी हव्या होत्या.
तर मित्रांनो, हे बघा, वाटण्या करून झाले आता, एवढ्या वाट्याला आले. हे बघा. काका घेऊन चालला आता घरी, मस्त रस्सा बनवणार आहे त्याचा.
हो, आता जस्ट.
काल तर मोडके बरं आहे ना? बघा सुदर्शन भाई आमचे
दोघांनी दोघं दोघांनी पाणी पिया.
इकडे साहिल आला इकडे मुंबईवरून आताच.
हा तो तुझ्या.
मांडीचो समजतं की नाही?
व्हिडिओ काढता येतो.
हा माय जया राणीचो सालो.
दे पाणी पी.
तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आपण भेटू उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
जाम गार वाटतंय.
तोपर्यंत बाय बाय.
कुठं थंड पाणी?